हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज घरातील म्हणजे चार वाजता उठून सर्व कामं आवरून सर्व घर वगैरे सर्व लॉक करून निघालो माहेरी जाण्यासाठी. फौजी सुट्टीवर आलेले आहेत तर म्हटलं की चल आपण एक दोन दिवसासाठी जाऊन येऊया. प्रवास काही लहान नाही, प्रवास हा आमचा सात तासाचा आहे, तरी पण निघालो. बाईकवरच चाललो. त्यांना म्हटलं होतं मी रेल्वेने जाऊ, पण बोलले नाही, हळूहळू जाऊ, निवांत थांबत थांबत दहा पंधरा वेळ इथं थांबलो होतो. आणि थोडंसं हे म्हणजे पाय मोकळे केले आणि परत निघालो. थंडी खूप होती त्याच्यामुळे बाबूला असं पॅक केलं. मी पण थंडीमुळे जीन्स आणि स्वेटशर्ट घातलं, कारण की खूप थंडी आहे. आणि आम हे बघा, हे जे वात हे दिसतं ना तुम्हाला केळीची बा, आमचं खानदेश म्हटल्यावर केळी तर येणार, खानदेश म्हटल्यावर केळी तर आलीच. आणि ही बाग मला खूप छान दिसली होती, चला म्हटलं कॅप्चर करूया, त्याच्यामुळे हे कॅप्चर केलं मी बघा. आणि आमचं खानदेश म्हटल्यावर बारा महिने पण हिरवळ, खूप पाऊस राहतो. त्याच्यानंतर सोयगावमध्ये पोहोचलो आणि बघा एवढ्या सकाळी कोणीच नव्हतं इथं, म्हणजे नाश्ता करायला थांबलो. मग फौजीने सांगितलं की पोहे खायचे, मला तर उपवास होता, पण ते बोलले की तुला खावंच लागेल, कारण की खूप दूरचा प्रवास आहे आणि उपाशी नाही, त्याच्यामुळे इथंच नाश्ता करून घे, नंतर मग खूप वेळाने थांबेल मी. त्यानंतर एवढी थंडी वाजत होती ना, अवतार काही असा झाला होता. मग म्हटलं ठीक आहे, थंडी खूप होती त्याच्यामुळे मी स्वेटशर्ट घातलं होतं. आणि इथं माझी वाट बघणं चालू आहे, कधी बनतात पोहे, चाय. चाय तर घरून घेऊन आली होती, पण ते एक्साइटमेंट असते ना बाहेर गेल्यानंतर आणि आपल्या फौजीसोबत असल्यानंतर की चला चाय वगैरे तर सोबत होईलच आता. त्यानंतर पोहे पण आले आणि पोहे एकदम छान बनवले होते. आम्ही पहिले गिराईक होतो त्यांचे, खूप छान पोहे बनवले होते. तसं माझा बाबू पोहे खात नाही, पण त्याला शेंगदाणे आवडतात, त्याचं त्याचं चाललंय. चहा पण आली इथं, चहा काही एवढी चांगली नव्हती बनवली, पण पोहे खूप छान बनवले. त्यानंतर पोहे खाऊन घेतले आम्ही आणि मला पण आवडले होते पोहे आणि फौजींना पण. आणि ऊन पडलं होतं, मस्त वातावरण होतं थंड गरम. त्याच्यानंतर म्हटलं चला खाऊन घेऊ. आणि कितीही पण आपण आपल्या सासरी किती पण सुख असलं ना, पण माहेरातल्या सुखाची एक वेगळीच हे असते त्याच्यामुळं. आणि माहेरून यायला मला आठ आठ दहा दिवसच झाले, पण फौजी सुट्टीवर आले म्हटल्यानंतर माहेरी तर जाणं पडते. आणि ते एक वेगळाच आनंद असतो बरं का, आपल्या फौजीसोबत आपल्या माहेरी जाण्याचा. तर एरवी तर मी एकटीच जात असते, पण सुट्टीवर आल्यानंतर दोघा जाण्याची मजा आहे ना ती एकटी जाण्यात नाही. असं उद्या यात्रेला पण जायचं आहे, त्यासाठीच आम्ही माहेरी निघालो आहे. आणि यात्रा म्हणजे बीरबाबाची यात्रा हे खूप मोठी यात्रा असते, त्याच्यामुळे निघालो. खाऊन वगैरे आता संपलं सर्व, म्हणजे नाश्ता वगैरे झाला आता, आणि थोडं थांबलो, चहा वगैरे घेतली, थोडं गप्पा मारल्या आणि निघालो. हा जो रस्ता आहे ना आमचा अजिंठा घाट आहे. आणि हे तर भरपूर लोकांना माहीत असेल, मी माझ्या भरपूर म्हणजे भरपूर तर नाही पण तीन चार व्हिडिओमध्ये तर दाखवलंच आहे हा नजारा.
आणि ऊन पडलं आहे आता थोडं थोडं, म्हणजे एकदम कडक पण नाही पण थोडं थोडं पडलं आहे. आठ साडेआठचा टायमिंग आहे आणि इथून घाट सुरू झाला. तुम्हाला दाखवते मी. आधी घाटाच्या पहिले अजिंठा लेणीचा जो परिसर आहे ना तो दाखवते. मी खास तुमच्यासाठी त्याला कॅप्चर केलेलं आहे. मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं, पण तेव्हा क्लिअर एवढं क्लिअर आलं नव्हतं कारण की वातावरण खराब होतं. पण आता तुम्ही बघू शकता. आणि हा हे जे नवीन सेटअप आहे कशाचं आहे काय मी ते पण खूप छान आहे, दुरून दिसते. जवळून काय जाऊन बघितलं नाही पण दुरून बघितलं खूप छान दिसते. आणि हा बघा अजिंठा लेणीचा परिसर आहे. आणि इथे जे पर्यटक येतात त्यांना माहीतच आहे कशी कशी सुविधा आहे किंवा कशा पद्धतीने तिथं जाण्याचं हे आहे. जे गेले त्यांना नक्कीच माहिती आहे, पण मी दाखवते की असं वेळ मी भरपूरदा नाही पण दोन वेळ तर गेलीच. आणि त्याच्यानंतर म्हटलं हे बघा इतका डेंजर रोड झालेला होता ना. आणि इथं थांबलो थोडंसं बाबूसाठी, थोडं पाय पण थोडे मोकळे करा म्हटलं. आणि आपण किती पण व्ही आय पी बॅग घेतली ना, ही थैली आपल्याकडे असतेच बरं, आपल्या विदर्भाची स्टाईल आहे ती आणि मन महाराष्ट्राचीच म्हटली तरी चालते. याच्यामध्ये फळं आहेत, दुसरं काही नाही. तुम्ही दुसरं काही विचार करू नका की याच्यामध्ये काय बांधून चालवलं, तर फळं आहेत घरून आणलेले, वेस्ट जात होते म्हटलं तिथं जाऊन खाता येईल. त्यानंतर घाट लागला आणि सुंदर असा नजारा. हे बघा हा पण घाट खूप सुंदर आहे बरं का. हा तर आपला जाळीचा देवाचा जो घाट आहे ना तो आहे हा. ते पण मी कॅप्चर केलं. बघा हे किती सुंदर वातावरण आहे आणि सकाळ सकाळचा व्ह्यू. आणि हे आमचं विदर्भ आहे बरं का. इकडे फक्त तुरी सोयाबीन हे दिसते, पण आमच्या खानदेशमध्ये केळी येते. आणि हे जाळीचा देव आहे, इथं पण खूप सारे लोक जातात जे महानुभाव पंथी आहेत. हे बघा मी दाखवते तुम्हाला, इथं प्रवेशद्वार आहे, इथूनच तुम्हाला मध्ये जाता येते. आणि शेवटाला मंदिर आहे. जे महानुभाव पंथी आहे, जे इथं आलेले आहेत ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर आहे जाळीचा देव. त्याच्यानंतर खूप प्रवास करून करून पोहोचलो बुलढाणा. आणि इथं आल्यानंतर जे सुकून आणि शांती मनाला भेटते ना ते कुठंच नाही भेटत बरं का. इथं आता थोडा वेळच होता पोहोचायला. आता इथून आईचं घर अर्धा तासाच्या अंतरावर आहे. इथं थोडंसं बसलो, ऊन लागत होतं तर चिक्की वगैरे खाली. चिक्की तर माझी फेवरेट आहे. स्किन बघा किती काळी पडली, काय हाल झाले. त्यानंतर बघा घरी आल्यानंतर आई आईनं बाबूची आंघोळ वगैरे केली, कारण की आम्ही सकाळीच न आंघोळ करता निघलो होतो. आणि बघा त्याचे कसे नाटकं चालू आहेत. इथं आल्यावर मला टेन्शन नसतं. बघा डोकं पण नाही विसरू दे. आणि असं संपला आजचा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सबस्क्राईब नक्की करा.